पट्टीचा योग्य वापर करा. सुटला सिद्धेश्वर केसरी मैदानातील पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत लढत चालू झाली. एक बाद झाला. सुंदर गाड्या अशा सहा गाड्या धावतायत. सुंदर अशी लढत चालू आहे आणि मधल्या असराला डबल टाप टाकला. रुबाब आणि स्पायडरचं निर्वाद वर्चस्व आहे.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. एक मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी ज्योतिर्मसना स्वरा इंगळे शिरसवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री खंडवर्सन पिंटू जाधव वांगी राजवर्धन तोडकर सांगली पोलीस ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. गावचा असा आज पळाला, डावीला पळाला तात्यासाहेब शिंदे पाटील, सूरजभैया शिंदे पाटील आणि बारीकडावर शिरसवडीकरांचा रुबाब आणि त्यांच्या उजवीला पळाला आदत किंग स्पायडर. गावचा असा आज पळाला. सुंदर गाडी फायनलला पास गेली. बारीकडावर शिरसवडीकरांनी क्वार्टर फायनलला गाडी पळाली.
सुंदर अशी गाडी पळाली पिंटू जाधव वांगी यांचा चिक्या आणि त्याच्याबरोबर प्रितीश पाटोले प्रितीश पाटील भादोले यांचा मास्तर पाहिला. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
सोळा बापू सेमी दोन लावून घ्यायचे. या राखीव तासातले या बाहेर आठ आठ गाड्या तिथून पुढं दोन मध्ये.